आपल्या सर्वांनाच आपल्या घराची सजावट करायला खूप आवडते. आपण आपल्या घरात अनेक सजावटीच्या वस्तू, फ्रेम्स लावत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार घरातली सजावट ही केवळ घरातलं सौंदर्य वाढवण्यासाठीच नाही, तर सकारात्मक ऊर्जा, आनंद आणि भरभराटीसाठीही केली जाते. यामध्ये फोटो, चित्र आणि वस्तूंचा उपयोग केला जातो. यामध्ये विशेषतः काही पक्ष्यांचे फोटो लावल्याने घरात सुखसमृद्धी येते असं वास्तुशास्त्र आणि फेंगशुई या प्राचीन तत्वांमध्ये सांगितलं आहे. आणि तसंही प्राचीन काळापासूनच घराच्या भिंतीवर प्राणी आणि पक्ष्यांची चित्रे कोरण्याची आणि चिटकवण्याची आपल्याकडे परंपराच आहे. धनवाढीसाठी कोणते पक्षी महत्त्वाचे आहेत ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. पहिलं, हंस पक्षी. हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये हंस हे ज्ञान आणि बुद्धीचे प्रतीक म्हणून वर्णन केलेले आहे. हे देवी सरस्वतीचे आवडते वाहन आहे, जी विद्येची देवी आहे. हंस हे विचारांच्या शुद्धतेचे, सौंदर्य आणि समृद्धीचे देखील प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये राजहंसाचे चित्र लावल्याने घरामधील सदस्यांमध्ये संपत्ती, शांती, ज्ञान आणि बुद्धी वाढते. मुले अभ्यासात हुशार होतात. वृद्ध लोक योग्य निर्णय घेण्यास सक्षम असतात. अविवाहित मुलामुलींसाठी हंसाचे चित्र शुभ असते असं सांगितलं जातं. हा फोटो घरातील उत्तर पूर्व दिशेला लावल्यास आयुष्य आनंदी होतं. दुसरं, मोर. मोराला स्वातंत्र्य, संपत्ती, राजसत्ता आणि चैतन्य याचे प्रतीक मानले जाते. मोराचे चित्र किंवा फोटो घरातील उत्तर, दक्षिण आणि दक्षिण पूर्व दिशेला लावल्यास धनसंपत्ती वाढते, तसेच घरात प्रफुल्लित वातावरण निर्माण होते. मोर हे प्रेम, सौंदर्य आणि विशिष्टतेचे प्रतीक मानले जाते. मोराचे चित्र लावल्याने घरातील लोकांमध्ये गुणांचा संचार होतो. मोर पक्षी समृद्धी, संस्कार आणि शुभता वाढवण्यासाठी ओळखला जातो. वास्तुशास्त्राप्रमाणे घरात मोराचा फोटो योग्य ठिकाणी लावल्याने घरात सुखसमृद्धी आणि सौभाग्यात वृद्धी होते असं म्हणतात. असं मानलं जातं की जेव्हा एखादा कापड व्यापारी त्याच्या दुकानात मोराचं चित्र लावतो तेव्हा त्याची तिजोरी नोटांनी भरली जाते. तिसरं, कबूतर. कबूतर हे शतकानुशतके शांती, प्रेम, सहवास आणि शहाणपणाचे प्रतीक मानले जाते. पांढरे कबूतर हे प्रेम पक्षी म्हणून ओळखले जाते. वास्तुशास्त्रानुसार याचे चित्र घरात लावल्याने सुख, शांती आणि धनात वृद्धी होते. कुटुंबातील सदस्यांमध्ये सामंजस्य वाढते. कबूतर हे सौभाग्याचे प्रतीकही मानले जाते. त्याचे चित्र घरात लावल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि आर्थिक स्थिती मजबूत होते. असं म्हणतात की प्रवासाला निघण्यापूर्वी कबुतराचे चित्र पाहिल्यास प्रवास शुभ आणि आनंददायी होतो. त्याची स्थापना पश्चिम दिशेला करावी. कबुतराचे चित्र विशेषतः घरात सकारात्मकता आणि प्रेम आणतं.
चौथं, पोपट. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये पोपट ठेवणं अत्यंत शुभ आणि फलदायी मानलं जातं. या शास्त्रानुसार जे लोक पोपट पाळू शकत नाही त्यांनी पोपटाचे चित्र ठेवले तर पोपट पाळण्याइतकेच फायदे होतात. भारतीय संस्कृतीत पोपटाला पंडित आणि ज्ञानी ही पदवी देण्यात आली आहे. हे ज्ञान, उत्साह, बुद्धी आणि वाणीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की त्यांचे चित्र घरात ठेवल्याने स्मरणशक्ती मजबूत राहते, नवीन कल्पना आणि संधी मिळण्यास मदत होते, आर्थिक भरभराटी होते, कुटुंबातील सदस्यांचे बोलणे गोड होते आणि ते इतरांवर परिणाम पाडण्यास सक्षम असतात. घराच्या उत्तर पश्चिम दिशेला पोपटाचे चित्र लावल्याने घरात समृद्धी आणि संवाद कौशल्य वाढते. पाचवं, चिमणी. चिमणीमध्ये साधेपणा, मैत्रीपूर्ण स्वभाव आणि घराभोवती राहण्याची सवय असल्यामुळे ती सर्वांची आवडती असते. या पक्षाला गटात राहायला आवडतं. चिमणी हे जीवनातील साधेपणा आणि आनंदाचे प्रतीक आहे. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार चिमणीचा फोटो घरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये एकता कायम राहते. मुले खेळकर, कुशाग्र आणि हुशार बनतात. चिमण्यांचा फोटो पूर्व दिशेला लावावा. सहावं, गरुड. गरुड हा शक्ती, साहस आणि प्रगतीचे प्रतीक मानला जातो. गरुडाचे चित्र ऑफिस किंवा घरातील दक्षिण दिशेला लावल्यास करिअरमध्ये यश मिळते, ज्यामुळे आपली आर्थिक वाढही होते. सातवं, नीलकंठ. नीलकंठ पक्षाचे चित्र घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती आणते. ईशान्य दिशा ही या पक्षाचे फोटो लावण्यासाठी सर्वात योग्य दिशा आहे. पक्ष्यांचे फोटो लावण्यासाठी नेहमी योग्य दिशा निवडावी. उत्तर, पूर्व किंवा उत्तर पूर्व दिशा सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी योग्य दिशा मानली जाते. दक्षिण पूर्व दिशा धनप्राप्ती आणि संपत्ती वाढवण्यासाठी योग्य आहे. पक्ष्यांचे फोटो नेहमी स्पष्ट आणि आकर्षक असावेत. धूसर किंवा फाटलेले फोटो वापरणे टाळावे. पक्ष्यांचे रंगीत फोटो ऊर्जा आणि उत्साह वाढवतात. यामुळे घरातलं वातावरणही प्रसन्न होतं. पक्ष्यांच्या समूहाचे फोटो कुटुंबातील ऐक्य आणि सहकार्याचे प्रतीक मानले जाते. असे फोटो घरातील पश्चिमेकडे लावल्यास सामंजस्य वाढते. पक्ष्यांचे फोटो नेहमी नजरेच्या पातळीवर ठेवावे. खूप वर किंवा खूप खाली ठेवू नये. फेंगशुईत पक्ष्यांना विशेष महत्त्व आहे. पक्षी हे आकाशाशी जोडणारे माध्यम आहेत, म्हणूनच ते स्वप्नपूर्तीचे प्रतीक मानले जातात. धनप्राप्तीसाठी क्रेन, फिनिक्स किंवा जोडीदार पक्ष्यांचे फोटो घरात लावण्याचा सल्ला दिला जातो. पक्ष्यांचे फोटो घरात लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात शांतीचा अनुभव येतो. पक्षी हे मुक्त आकाशाचे प्रतीक असून हे फोटो आर्थिक अडथळे दूर करण्यास मदत करतात. पक्ष्यांचे फोटो घरातील सदस्यांमधील संवाद वाढवतात, ज्यामुळे सहजीवन सुधारते.
रंगीत पक्ष्यांचे फोटो घरातील वातावरणाला आनंददायक बनवतात, ज्यामुळे सकारात्मक विचारांची वाढ होते. पंख गळलेल्या किंवा दुःखी दिसणाऱ्या पक्ष्यांचे फोटो लावल्यास नकारात्मक परिणाम होतो. फाटलेले किंवा जुने फोटो धनहानीसाठी कारण बनू शकतात. पक्ष्यांचे फोटो लावल्याने फक्त घराची शोभा वाढत नाही, तर आर्थिक आणि मानसिक स्थितीत सुधारणा होते. योग्य दिशा, योग्य फोटो आणि वास्तुशास्त्राच्या तत्वानुसार सजावट केल्यास धनवाढ निश्चित होते. म्हणूनच घरातील सजावटीत पक्ष्यांचे फोटो समाविष्ट करावेत आणि आपल्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी आणावे. पण तुम्हाला माहिती आहे का, काही पक्षी असे आहेत की त्या पक्ष्यांचे फोटो घरात लावणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखेच असते. जेव्हा आपण घरामध्ये पक्ष्यांचे फोटो लावतो तेव्हा आपण कोणत्या प्रकारच्या पक्ष्यांचे फोटो लावत आहोत हे लक्षात घेणं गरजेचं असतं. आपल्या घरात जंगली पक्ष्यांचे चित्र लावू नये, जसं की गिधाड, घुबड, कावळे, वटवाघूळ वगैरे यांचे फोटो घरात अजिबात लावू नये, नाहीतर त्याचा खूप वाईट परिणाम आपल्या आणि आपल्या घरच्यांच्या आयुष्यावर होऊ शकतो. तुम्हाला पण घरात पक्ष्यांचे फोटो लावायला आवडतात का आणि कुठला पक्षी तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओमधील माहिती फायद्याची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या जवळच्यांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.